पाणी तुम्ही दोघांनी डोळ्याला पाणी लावायचं आहे. नेत्रोदक स्पर्शयामि अपवित्र पवित्र वाय स्मर पुंडरीकाक्षं सभ्य अभ्यंतर चेन मनोः. तीन वेळा पाणी या ठिकाणी आपण प्यायचं. हरिओम केशवाय नमः, हरिओम नारायणाय नमः, हरिओम माधव माधवाय नमः. एक वेळा पाणी पुढे सोडा. हरिओम गोविंदाय नमः. हात जोडायचे दोघांनी. हरिओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वमनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, हरि ओम श्रीकृष्णाय नमः. प्राणायाम नियोगः. तुमच्या उजव्या हातावर एक पळीवर पाणी पुढे सोडायचं. प्राणायाम हे विनियोगः. नमो नमः. तुम्ही दोघांनी देवीला दोन वेळा नमस्कार करायचा. नमो देवे महादेवे शिवाय सर्वमहानमो प्रकृती भद्राय नियता प्रणता स्मताम. तुमच्या उजव्या हातावर एक पळीवर पाणी घ्यायचं. मंगलाचरणम कुर्यात. ताई तुम्ही त्यांच्या उजव्या हातावरती गंधामध्ये बुडून एक फूल ठेवायचे, अक्षदा ठेवायचे. हरिओम श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणिद्रार्धे कलवेश्वरमंत्रे कलुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे दंडकारण्य देशे गोदावर्यः दक्षिणतीरे शालिभानशके 1940 विश्वावसु नाम हरिओम तिथिर्विष्णु विष्णु धावर नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च कर्णं च विष्णुं जगदधिष्ठादियों गुण विशेष विशिष्टाय गोपुण्यतो नमो नमः. तुम्ही दोघांनी म्हणायचे मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्रीत्यर्थ अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य प्रीत्यर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक सार्वजनिक नवरात्र उत्सव प्रीत्यर्थ श्री आरती कर्मं च करिष्ये. पुढं पाणी सोडून फराटे पाटे गुणोत्पन्नमस्य वसिष्ठ गोत्रोत्पन्नमस्य कर्मांग देवता प्रियंत नमः. ताई तुम्ही घटाला हळदीकुंकू लावायचं. तुम्ही कलशाभुशी हळदीकुंकू या ठिकाणी व्हायचं. श्री कलशवर्णाय नमः. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि महागणपते नमः. गटाला ताई हळदीकुंकू लावायचं आपण. गंधाक्षत पुष्पांजलिं सौभाग्य अलंकार द्रव्यांजलिं विराजितः. दोघांनी उभा राहायचं. दोघांनी देवीला अक्षता या ठिकाणी दोघांनी दोन दोन दाणे व्हायचे. देवे नमः. सौंदर्यार्थे अलंकारार्थे अक्षतं समर्पयामि. देवे नमः. पूजयामि नमो नमः. शुभं भवन्तु नमः. तुमच्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं. केळीच्या फळाच्या कडने या ठिकाणी पाणी फिरवायचं. फलहारं समर्पयामि नमः. खिचडीच्या प्रसादाच्या कडने परत एकदा पाणी फिरवा. प्राणाय पानाय व्यानाय समानाय उदानाय ब्रह्मणे नमः स्वाहा नमो नमः. तुम्ही आणलेल्या पेढ्याच्या प्रसादाच्या कडने पाणी फिरवायचं. हरिओम प्राणाय स्वाहा, अपानाय व्यानाय समानाय उदानाय ब्रह्मणे नमः स्वाहा. शुभं भवतु. नैवेद्यं समर्पयामि. नैवेदंड वरदमूर्ते नमो नमः. शुभं भवन्तु नमः.